नमस्कार मंडळींनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन इलय काळुंद्रा मासे. तुमका तर हे माहीत असतीलच, कोकणातले असाल तर तुमका हे माहीत असतील. त्याच्यासाठी वाटण बघा मी काय घेतलंय, धणे, हिरवी सॉरी हिरवी नाही ही लाल मिरची, कांदो, टोमॅटो, तिरफळा आणि लसूण आणि असं मी ह्या मस्तपैकी वाटण केलं आहे. किती छान कलर इलो वाटणाक तो बघा. आणि त्यानंतर तेल गरम केलं आहे, त्याच्यात लसूण ठेचून टाकलं आहे, वरनं कढीपत्तो टाकले आणि डायरेक्ट आपल्या आता ह्या वाटण त्याच्यात टाकूचा. मसालो वगैरे हळद बिळद ह्या आमटीत टाकतच नाही, जेणेकरून त्याचो जो लाल कलर हा तो उठान दिसत. हे बघा असं ह्या मस्तपैकी वाटण त्याच्यात लगेच मी टाकलं आहे आणि उकळी काढून घेतले. हव्या तेवढा पाणी टाकायचा, कारण आपल्या काय ज्याचं थंय बनवचा असा, त्याच्यामुळे मी याच्यात जास्त पाणी घालणार नाही आहे. आणि असा तिखला इतका मस्त लागता भाकरीबरोबर. आणि हे नदीतले मासे असतात ना, तर त्याचा मस्तच चवीक भारी असतात. वरनं कोकम टाकले, चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलंय आणि उकळी काढून घेतलंय. उकळी काढल्यानंतर ह्या माशांच्या टकल्याचीच फक्त माका आमटी करूची हा, तर ती अशी असे टकले असे मी टाकून घेतलंय माशाचे आणि मीडियम ग्लॅ गॅसवर आपल्या काय शिजवून घेऊचा. तर मंडळीनो सेम अशाच पद्धतीत तुम्ही ही माशाची आमटी करून बघा, एकदम भारी लागता. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझा चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग बाय बाय.